आहे. भारत आणि अमेरिकेच्या करारामध्ये भारतीय शेतकऱ्यांना काय फायदा? तर मला असं म्हणायचं आहे की हा सर्व ठरवून म्हणजे एका व्यक्तीच्या इमेजसाठी किंवा काहीतरी असेल वेगळा विषय, मी बोलत नाही, आपण समजदार आहात, तर त्या गोष्टींसाठी जर का तुम्ही पूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांचं जीवन आणि त्यांची अर्थव्यवस्था, पूर्ण देशाची अर्थव्यवस्था जर का पणाला लावत असाल तर यासारखा चुकीचा निर्णय कुठला नाही. आणि हा करार जो आहे, करार म्हणतो आपण याला, पण हा करार नाही, हा वन वे करार आहे. म्हणजे अमेरिकेने जे सांगितलं ते सरळ सरळ ॲक्सेप्ट करून घेणं. मला एक प्रश्न पडतो, जर का अमेरिकेतला जर का शेतकऱ्यांचा माल भारतामध्ये जर येत असेल आणि जर का तो भारतात आला या कराराच्या माध्यमाने, त्यांच्या येणाऱ्या मालाला कोणताही शुल्क नाही, कुठलाही टॅक्स नाही, आणि इकडून जाणाऱ्या मालाला अठरा टक्के टॅक्स टॅरिफ आपण जे म्हणतो, जे पहिले पूर्वी तीन टक्के होतं, आता अठरा टक्के झाले, त्याच्यातही पंधरा टक्के वाढ आहे. आणि आपण असं म्हणतो की तो माल आपल्या भारतात आल्यानंतर जर का आपल्या शेतकऱ्यांची उन्नती होत असेल आणि गावात जर का आणि देशामध्ये जर का श-, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळत असेल, जर असं जर का आपण देशामध्ये भासवत असाल तर यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नाही. तो माल भारतात आल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांनी कुठे जावं? आता इथली जवळजवळ सत्तर टक्के अर्थव्यवस्था ही कृषीप्रधान देश म्हणतो आपण, त्याच्यावरती अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या पोरं आता यंग जनरेशन जी आहे शेतीकडे वळलेली आहे, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणताय की आम्ही त्यांचा त्या देशातल्या लोकांचा, त्या शेतकऱ्यांचा माल आपण भारतामध्ये सेल करू किंवा आयात करू, मग आपल्या मालाला किंमत राहील का?
पंतप्रधान एन सी सी सायकल रॅलीमध्ये सहभागी होऊन पुणे ते नवी दिल्ली हे सोळाशे ऐंशी किलोमीटरचे खडतर अंतर केवळ एकवीस दिवसात पार करणाऱ्या भाग्यश्रीचा सन्मानचिन्ह देऊन तिचा गौरव करण्यात आला.
ज्यामध्ये कापूस आहे, ज्यामध्ये सोयाबीन आहे, आणि तिथे एक पार्ट केलेला आहे की आम्ही दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थ जे असतील ते आम्ही घेणार नाही, किंवा आम्ही इत्यादी पदार्थ घेऊ किंवा इत्यादी वस्तू आम्ही घेऊ. इत्यादी म्हणजे काय? हा क्वेश्चन मार्क आहे. इत्यादी म्हणजे काय की ही पडवाड आहे की इत्यादी किंवा अजून प्रॉडक्ट जे आम्ही ऐन वेळेस ते परचेस, जे देशामध्ये बवाल होऊ नये, देशामध्ये असंतोष तीव्र संताप व्यक्त होऊ नये, याच्यासाठी आपण मिसगाईड करत आहात. मला सरळ सरळ मोदी साहेबांना प्रश्न आहे किंवा सर्व राजकीय पुढाऱ्यांना प्रश्न आहे, सत्तेतले जेवढे काही आमदार, खासदार आणि मंत्री आहेत यांना प्रश्न आहे की आपण असं सरळ सरळ कसं काय लुटून जाऊ शकतो बरं? तुम्हाला शेतकरी म्हणजे काही खेळणं वाटतं का? याला देऊन टाका, त्याला घेऊन टाका, इकडनं माल घेऊन टाका, म्हणजे तुम्ही पूर्ण देशच विकायला निघालेले आहेत का? अरे कमीत कमी जो अन्नदाता आहे त्याला तर जगू द्या बाबा हो. याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठला नाही. ही जी ट्रिटी जी आहे, हा जो करार आहे, हा आपल्या देशाने रद्द केला पाहिजे, याला विरोध केला पाहिजे. वनवे जर का तुम्ही म्हणा हे चुकीचं आहे, माझी सर्व शेतकऱ्यांना, सर्व राज्यकर्त्यांना, सर्वांना विनंती आहे, या भानगडीत पडू नका बाबा हो, हा करार रद्द करा, नाहीतर शेतकरी देशी दोडीला लागेल. आणि जर का रद्द होत नसेल तर माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, केंद्र शासनाला विनंती आहे की तुम्ही काय करा माहिती आहे का, एक एक पाच पाचशे एम एलचे ना पॉइझनच्या बाटल्या तयार करा आणि त्या बाटल्या शेतकऱ्यांना फ्रीमध्ये वाटा की आता घ्या आणि तुम्ही मरा. कारण की ते, ते बघून बघून मरण्यापेक्षा, हा पैसा टाकून झुरून झुरून मरण्यापेक्षा, आत्महत्या करण्यापेक्षा तुम्ही एकदाच देऊन टाका आणि संपून टाका हा विषय. एवढा खतरनाक विषय हा होऊन गेलेला आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की हे बंद करा. आणि माझी देशातील सर्व शेतकऱ्यांना, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जागृत व्हा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बंद करावं लागणार आहे, पूर्ण भारत बंद करावा लागणार आहे, त्याच्यासाठी सजग राहा, जागृत राहा, एवढंच आज सांगावंसं वाटतं.